नमस्कार मंडळी, आज आपण कट्ट्यांवरचा संवाद baramati live प्रस्तुत या कार्यक्रमामध्ये प्रथमतः सर्वांचे स्वागत. आज आपल्या baramati live स्टुडिओमध्ये मानवी हक्क आयोग संरक्षण जागृती याचे संस्थापक अध्यक्ष विकासजी कुचेकर सर हे आपल्या बारामती लाईव्हच्या स्टुडिओमध्ये कट्ट्यांवरच्या चर्चा या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये एक अनोखा विषय घेऊन आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. विषयाचं नाव आहे पावसामध्ये बुडणारे पुणे शहर व शहरी नियोजनाचा फज्जा आणि नागरिकांची निष्क्रियता. या विषयावरती आपण सखोल चर्चा सरांशी करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपला आजचा जो विषय आहे जो की पावसामध्ये बुडणारे पुणे शहर आहे आणि शहरी नियोजनाचा फज्जा की नागरिकांची निष्क्रियता. म्हणजे वास्तविक पाहता सर की परवा थोडासा पाऊस झाला, हिंजवडी सारख्या ठिकाणी सोशल मीडियावरती व्हायरल होणारं एक दृश्य पाहण्यात आलं. त्या दृश्यामध्ये असं दिसत होतं की बस अगदी पाण्यातून चालली अर्धी. तर हे काय म्हणजे काय प्रकार काय चालला, म्हणजे कसं नियोजन आहे? फक्त विकास नावाचं ते आहे का काय?
नाही, मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं जे देशामध्ये सगळ्यात मोठं सांस्कृतिक शहर म्हणून पुणे शहराची ओळख दिली जाते आणि या सांस्कृतिक शहरातले जे महापौर होते हे महापौर आता राज्याचे विमान मंत्री म्हणून झालेले आहेत, केंद्रीय मंत्री आहेत आणि यांनी घडवलेलं हे स्मार्ट सिटी पुणे आहे. आणि हे पुणे आज थोड्याशा पावसामुळं हिंजवडीतलं दृश्य अख्ख्या देशामध्ये जाऊन खऱ्या अर्थानं स्मार्ट सिटीचं उघडेपण लोकांसमोर आलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
पुढच्या प्रश्नाकडे येतोय सर. पुणे शहरात थोडासा पाऊस पडला तरी रस्त्यांवर जलसंध का होती? या मागची कोणती शहरी व पर्यावरणाची कारणे आहेत?
खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की ज्या जो प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे हा प्रश्न पुणेकर नागरिक म्हणून गेली अनेक वर्ष प्रत्येक नागरिकांना हा पडलेला हा प्रश्न आहे. दरवर्षी पुणे महानगरपालिका कोट्यावधी रुपये नाले सफाई, ड्रेनेजची दुरुस्ती, ड्रेनेज लाईन टाकणं यावरती कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. पण खरंच एवढे कोट्यावधी रुपये खर्च करून करदात्यातनं पावसाळ्याच्या नेमका थोडासा जरी पाऊस पडला तरी ह्या पावसावरती रस्त्यावरती पाणी अगदी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होते. जसं काही रस्त्यावरती बोटींनी आता प्रवास करावा की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असते. मग नागरिकांना हा प्रश्न पडतो की दरवर्षी कोट्यावधी रुपये केलेला खर्च नेमका जातो कुणाकडे, नेमकं कोण या खर्चा खर्चाचं खरोखरच ते नालेसफाई होत आहेत का किंवा नालेसफाई केली जाते का, हा एक मोठा प्रश्न पुणेकर नागरिकाला म्हणून पडलेला आहे. राहिला तुमचा प्रश्नाच्या संदर्भातला विषय की थोडासा पाऊस पडला की आपल्याला पुणे शहरामध्ये ह्या सगळा पाणी का साचलं जातंय? तर मुळात पाणी साचण्याची जी कारणं आहेत ही कारणं खऱ्या अर्थानं नालेसफाई वेळच्या वेळी करणं, त्याचबरोबर ती जी नदी नाले ओढे याच्यावरती पुणे शहरामध्ये झालेलं अतिक्रमण आणि नालेच गायब होणं हा जो प्रकार आहे हा प्रकारामुळं खऱ्या अर्थानं
आता नाल्याविषयी इथं थांबवतोय सर तुम्हाला. नाल्याविषयी तर आपण पुढच्या प्रश्नामध्ये घेणारच आहे. तो प्रश्न पण असा आहे की नाले सफाईचे काम वेळेवर न होणे, झपाट्याने होणारे जी काय कॉन्क्रिटी आणि हरित क्षेत्रातील नाश या पूरस्थितीत काय संबंध आहे?
मला असं वाटतं की नालेसफाई जी केली जाते आपल्याकडं, ही नालेसफाई हा एक भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. कारण पुणेकर खऱ्या अर्थानं पुणे प्रशासन, पुणे महानगरपालिका प्रशासन ही नालेसफाई, नाल्याची दुरुस्ती, ड्रेनेज लाईनची दुरुस्ती हा एक पुणे प्रशासनाच्या प्राथमिक याच्यावरती नसणारा हा विषय आहे. पण महानगरपालिकेचं उद्दिष्ट हे नागरिकांना मूलभूत सुविधा, सुखसुविधा देण्याचं असलं तरी महानगरपालिका हे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते. आपल्याकडे स्मार्ट सिटीच्या नावाने फक्त वरवरची लाली लिपटी लाली लिपस्टिक केली जाते, रस्त्यावरती मोठे लाइटिंग केल्या जातात, मोठे स्वच्छता बॅनर दाखवले जात आहेत, वायफाय सिस्टम्स बसवले जातात, अगदी नागरिकाला रोडवरती वायफाय मिळेल अशी आपली स्मार्ट सिटी आहे. मात्र नाल्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. याचं कारण असं आहे की कोट्यावधी रुपये खर्च गपचीप टेंडर काढणं, त्याचं टेंडर प्रकाशित कधी केलं जातंय, कधी दिलं जातंय, कुठला ठेकेदार तो जे नियुक्त केलेला ठेकेदार खरोखरच ते टेंडरच्या माध्यमातून काम करतोय का, हा प्रश्न बघायला कुणीच उपस्थित नाही, कारण हा दुर्लक्षित भाग आहे. कोण घाणीकडे बघणार? यामुळं या प्रशासनाचा कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या नालेसफाईमध्ये केला जातो. दुसरी गोष्ट, हा ठेकेदार जेव्हा त्याला टेंडर मिळलं जातं नालेसफाईचं, कोट्यावधी रुपयाचं टेंडर, तो जातो, त्या टेंडरमधनं गाळ काढताना वरवरचा गाळ काढला जातो आणि तो गाळ पुन्हा त्याच ठिकाणी साचवला जातो. गाळ एक काढल्यानंतर वास्तविक पाहता त्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे, मात्र ते न करता तेच नाल्याच्या वरती ठेवलं जातं आणि पुन्हा पाऊस आला की पुन्हा त्या नाल्यामध्ये ते पडलं जातं आणि पुन्हा नाले तुंबले जात आहेत. आणि याची परिस्थिती आज पुणेकर नागरिक भोगतोय.
पुढच्या प्रश्नाकडे येतोय सर की सिमेंट रस्त्यांमुळे नैसर्गिक जलशोषण कमी हो-, होतो का? याचे पर्यावरणावर परिणाम काय आहे?
मला असं वाटतं की आपण विकासाची व्याख्या आता आपल्याला पुन्हा एकदा करण्याची गरज आहे. मला असं वाटतं पुणे महानगरपालिकेचा दोन हजार दहाचा आणि दोन हजार मला वाटतं एकोणीसशे नव्वदचा विकास आराखडा आणि दोन हजार दहाचा विकास आराखडा यानंतरचा विकास आराखड्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आसपास परिसरामध्ये वाढणारं सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचं संपूर्ण सोसायटीच्या परिसरातला भाग फक्त परवानगी देत असताना महानगरपालिका विकसकाला रेन हॉस्टिंग करायचंय, पाण्याचं नियोजन करायचंय, पाणी मुरण्यासाठी यंत्रणा उभी करायची, ह्या अटी घातल्या जात आहेत. मात्र खरोखरच त्या विकसकाकडनं हे रेन हॉस्टिंग प्रकल्प राबवले जात आहेत का हे बघण्याचं काम कधीच केलं जात नाही. हा विकसक खरोखरच आसपासच्या नाल्याची आणि ड्रेनेज लाईनची व्यवस्था करतोय का याकडे पण दुर्लक्ष केलं जातं. आणि यामुळं वाढणाऱ्या जंगलमुळं, या सिमेंट कॉन्क्रीटमुळं पाण्याचा निचरा भूजलामध्ये होत नाही आणि भविष्यातला हा एक मोठा धोका, पर्यावरणीय धोका हा खूप मोठा असणार आहे. आणि मानव जातीला जीवन जगण्याचा प्रश्न या सिमेंट जंग सिमेंटच्या जंगलामध्ये निर्माण होणार आहे. आज तुम्ही पाहताय आणि म्हणूनच आज जगातलं जी ग्लोबल वॉर्मिंगचा विषय सुरू आहे किंवा अनैसर्गिक, आज आपल्या आयुष्यात कधी मे महिन्याच्या दहा पंधरा तारखेला पावसाळ्यापेक्षाही मोठा पाऊस कधी मला वाटतं की माझ्या आयुष्यात माझा जन्म झालाय आणि मला जसं कळतंय तसं एवढा मोठा पाऊस या मे महिन्याच्या दहा बारा तारखेला पडलाय असं कधीच आठवलं नाही. आणि मी अनेक जणांना विचारलं तर मला अनेक जणांनी सांगितलं की गेल्या शंभर वर्षामध्ये असा कुठला पाऊस मे महिन्यामध्ये झालाच नाही, अशी परिस्थिती, एवढा पाऊस या ठिकाणी पुणे आपल्या महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे या मे महिन्यातला.
तसंच एका पुढच्या विषयाकरते म्हणजे प्रशासनावरती काय आपण प्रश्न काढलेले आहेत की महानगरपालिकेने दरवर्षी पावसाळ्यापूर्वी जलनिकासी व नाले सफाई दावे केले तरी पाणी का साचते? हा एक प्रशासनाचा प्रश्न आहे. प्रशासनावर.
महानगरपालिका प्रशासन हे भ्रष्टाचाराचा या नाले सफाईच्या दृष्टिकोनातून एक मोठा अड्डा झालेला आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या संदर्भात मी स्वतः महानगरपालिका आयुक्त यांच्यावरती I P C चारशे नऊ प्रमाणे पर्यावरणाचा ऱ्हास केलाय. मुळामुठा नदीमध्ये ड्रेनेज लाईनचं पाणी तसंच सोडलं जातंय म्हणून त्यांच्यावरती I P C चारशे नऊ प्रमाणे मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे. कोर्टाने त्याचं कॉग्निशन्स घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर जर आपण जर म्हणताय की महानगरपालिका नाला सफाईसाठी एवढा सगळा खर्च करते तरी देखील रस्त्यावरती पाणी येतंय, तर महानगरपालिका कोट्यावधी रुपये खर्च करत जरी असली तरी नाले सफाईकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. आणि म्हणून आतापर्यंत गेल्या दहा वर्षात किंवा गेल्या पाच वर्षात महानगरपालिकेने नाले सफाई आणि ड्रेनेज दुरुस्तीवरती केलेली खर्चाची जर श्वेतपत्रिका काढली तर पुणेकर नागरिकांचे डोळे उघडतील आणि पुणेकर नागरिकच महानगरपालिकेच्या या प्रशासनाला मला वाटतं की त्यांना अगदी जोड्याचा आणि सत्कार करतील, अशी एवढी परिस्थिती, एवढा मोठा भ्रष्टाचार त्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे.
पुढच्या प्रश्नाकडे येतोय सर की स्मार्ट सिटी बनवत असताना कोट्यावधी जो खर्च झाला आहे तर हा खर्च होऊन पावसाचं पाणी मूल सक्षम मूलभूत यंत्रणा सक्षम का नाही?
स्मार्ट सिटी ही केवळ मला असं वाटतं की स्मार्ट सिटीच्या नावाने वरवरनं जसं मगाशी म्हटलं की मी लाली लाली लिपस्टिक केलं जाते. ज्यावेळेस एखादं जी ट्वेंटीचं परिषद आपल्या पुण्यामध्ये भरलेली होती, या टायमाला स्मार्ट सिटी दाखवण्यासाठीचं सगळ्या रस्त्यांवरती जे लाइटिंग केलं गेलं, सगळ्या रस्त्यावरती वायफाय लावलं गेलं, पण जिथं झोपडपट्टी भाग आहे किंवा ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतोय, नदी नाल्यावरचं अतिक्रमण, हे मात्र स्मार्ट सिटीच्या अंतर्गत येत नाही. फक्त वरवरची लाली लिपस्टिक म्हणजे स्मार्ट सिटी असं मला वाटतं की असं स्मार्ट सिटी धोरकांना वाटतं.
अ, अजून एक पुढचा असा प्रश्न आहे प्रशासनाच्या वरती की सार्वजनिक बांधकाम खातं P M R D, P M C आणि इतर यंत्रणांमध्ये समन्वयाचा अभाव का जाणवतो?
आपल्याकडं नाले दुरुस्तीचं काम केलं जातं किंवा नाले ड्रेनेज लाईनसाठीचं काम सुरू केलं जातं आणि ड्रेनेज लाईन्स काम केल्याबरोबर ते काम पूर्ण होतं ड्रेनेज लाईनचं, त्यावेळी लगेच पीडब्ल्यू डीला वाटतं की माझा इथला रस्ताचाच रस्ता राहिलेला आहे, पुन्हा ते केलेलं काम खोदलं जातं. त्यावेळेस पीएमआरडी येते, पीएमआरडीला वाटतं की इथनं मला एखादी लाईन टाकायची आहे, पुन्हा ते काम खोदलं जातं, पुन्हा ते केलं जातं. याच्यामुळं जिथं काम चालू आहे यांच्या समन्वयच नसल्या कारणानं एकच रस्ता दहा दहा वेळेस खोदला जातो, दहा दहा वेळेस एकाच रस्त्याचं टेंडर काढलं जातं आणि दहा दहा वेळेस खर्च केला तो हा जनतेचा पैसा, यांच्या बापाचा पैसा नाही ना, ह्यांनी कष्टाने केलेलं असतं केलं असतं ना तर कळलं असतं की हे नियोजन केलं असतं, एकमेकांवर समन्वय ठेवला असता आणि एकाच वेळी जर एकच काम केलं असतं तर पुन्हा तो रस्ता खोदायची वेळ आली नसती. आणि याचा परिणाम नागरिकाला भोगली जाते, ट्रॉफिकमध्ये अडकवलं जातं, रस्ते खड्डे पूर्ण काम झालं नसल्या कारणानं थोडा पाऊस आला की त्या खड्ड्यात पाणी साचतं, अपघात होतात, नागरिकांचा मृत्यू होतो. ह्याला जबाबदार कोण आहे? तर ही महानगरपालिका आणि हे सगळे संपूर्ण प्रशासन. म्हणून समन्वयाचा अभाव हा एक मूळ कारण खऱ्या अर्थानं पुणेकर नागरिकांना परेशानीमध्ये टाकणारे एक कारण आहे.
अ, पुढच्या प्रश्नाकडे येतोय सर. कोणते सार्वजनिक अधिकारी संस्था या समस्येवर जबाबदार आहे आणि त्यांच्या निष्काळजीपणामध्ये काय कारवाई होते?
आताच सांगितलं की ह्याला सगळे सगळी जबाबदारी जर पाहिलं तर मला असं वाटतं की नगर विकास खातं जे महानगरपालिकांना कंट्रोल करतं आणि ह्या महानगरपालिका ज्यावेळेस तुम्ही आराखडा नगर विकास मंत्रालयाकडनं दिला जातो, डीपी प्लॅन सँक्शन केलं जातात, तर खरोखरच त्या डीपी प्रमाणे काम केलं जातंय की नाही केलं जातंय, खरोखरच त्या पद्धतीने काम होतंय का नाही होतंय, खालचे अधिकारी नेमके काय करतायत, पुणे शहराचा आणि आसपासच्या एरियाचा जो डेव्हलपमेंट आहे किंवा शहराची जी वाढती लोकसंख्या आहे त्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीचं नियोजन करायला हवं आहे ते नियोजन खरोखरच नियोजनकर्ते करतायत का, हा प्रश्न या नियोजनकर्त्याला आता नागरिकांनी विचारला पाहिजे. कारण या पावसाळ्यामध्ये पाऊस पाणी पडून नागरिकांच्या मालमत्तेचं नुकसान झालं, घरात पाणी शिरलं गेलं, लोकांच्या कोट्यावधी प्रॉपर्टीचं नुकसान यांच्यामुळे झालं गेलं, पत्रे वाहून गेले, अनेक लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू घडलेला आहे, <clears throat> प्राणी मात्रांचा मृत्यू घडलेला आहे. अशा वेळेस मला असं वाटतं की यांना जबाबदार धरून यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हायला हवी, नागरिकांनी ही कायदेशीर कारवाई करायला हवी.
एक वेगळ्या विषयावरती अजून एक प्रश्न घेतोय की पुणेकर करदात्यांच्या मौना मनावरचे प्रश्न आहे की पुणेकर सुरक्षित असूनही रस्त्यावर पाणी साचल्यानंतर सोशल मीडियावरती फोटो टाकतात, पण ठोस आंदोलन का करत नाही?
मला असं वाटतं की आताच्या राज्यकर्त्यांनी नाग जो नागरिक आहेत या नागरिकांना भ्रमित करून ठेवलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं जे विकासाचं राजकारण करायला पाहिजे ह्यांना बाराही महिने निवडणुकीच्या राजकारणातच हे गुंतलेले आहेत. हिंदू मुस्लिम दोन समाजामध्ये तेढ आणि याच्यामध्ये गुंतवून लोकांना ठेवून मूलभूत प्रश्नाकडे नागरिकांचं लक्षच गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीची मीडियाच्या माध्यमातून आखलेली स्ट्रॅटर्जी, याचमुळं अशा प्रश्नाच्या वेळेस नागरिक हे अशा प्रश्नाकडं आवाज उठवत नाहीत, हे दुर्दैव आहे. म्हणून मला असं वाटतं की पुणेकर नागरिकाला या बारामती लाईव्हच्या आपल्या शोच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतोय की आज स्वारगेटच्या ठिकाणी असू द्या, सिंहगड रोडच्या ठिकाणी असू द्या, विद्यापीठाच्या ठिकाणी असू द्या, जसं मगाशी तुम्ही उल्लेख केलात की विंजवडीतला प्रकार असू द्या किंवा आपण जो सिंहगडचा जो आता विकासनाचा पर्याय म्हणतो किंवा विकासाचं पूर्ण दुसरं शहर असं जसं जसं उल्लेख केला जातो की सिंहगड रोडचा जो पूर्ण परिसर, कर्वे रोड, कोथरूड आणि मेन सिटी ज्या ज्याचा गाभा आपण म्हणतो सगळी सगळी जे पेठ विभाग आहे या पेठांमध्ये साचलेलं पाणी या थोड्याशा पावसाने याची नेमकी कारणं काय आहेत आणि हे पाणी का साचलं हा प्रश्न पुणेकर नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाला विचारला पाहिजे, त्यांना धारेवर धरलं पाहिजे, राज्यकर्त्यांना धारेवर धरलं पाहिजे. आणि म्हणून या माध्यमातून आपल्या बारामती लाईव्हच्या माध्यमातून मी विनंती करतो की चला आपण सगळे उठून आपल्या शहरात आजूबाजूला थोडं जरी पाणी साचलं तरी जबाबदार अधिकाऱ्यावरती गुन्हे नोंद करूया.
पुढच्या प्रश्नाकडे येतोय अशाच की आम्ही करदाते जलनिकर ड्रेनेज आणि रस्त्यांवरील कर भरतो, मग आम्हाला पावसाचा हा त्रास का सहन करावा लागतो, असं पुणेकर म्हणतात.
खरंच आहे, हा पुणेकरांचा त्यांच्या मनातला प्रश्न आहे की एवढा सगळा कर आमच्याकडनं वसूल केला जातोय, जिथं तुम्ही बँड वाजवता कर भरला नाही तर तर घरात जाऊन घराच्या समोर बँड वाजवता, त्याची इज्जत काढता त्या नागरिकांची, तर ह्या रस्त्यावर जर पाणीच असलं तर तुमच्या कानाखाली बँड वाजवायचा का? हा पण पुणेकर नागरिकाचा प्रश्न विचारायला लागलेला आहे.
बरोबर बरोबर. तसंच केवळ असा एक पुणेकरांचा अजून एक असा प्रश्न आहे की केवळ निवडणुकीच्या वेळी प्रश्न उपस्थित करून नंतर गप्प बसणं ही पुणेकरांची मानसिकता का बदलली आहे?
तुमचा हा प्रश्न मला वाटतं खऱ्या अर्थानं पुणे शहराला आता जे मागं झालंय यापेक्षा भविष्यात काय होऊ नये याचा विचार करणारा हा प्रश्न आहे. गेल्या तीन वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये लोकसेवक लोकप्रतिनिधी नाहीत आणि प्रशासनाच्या माध्यमातून भोंगळ कारभार करून पुण्याच्या विकासाची पूर्ण वाट या ठिकाणी लावली गेलेली आहे. आणि जर आता ही वेळ आलेली आहे की गेल्या पाच वर्षापूर्वी जे लोकप्रतिनिधी होते आणि ज्यांनी तो विकासाचं स्वप्न दाखवलं होतं, स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं होतं, तर या स्मार्ट सिटीमध्ये नेमकी यांनी काय केलं याचा जाब आता निवडणुकीच्या वेळी प्रत्येक नागरिकांनी विचारायला हवा आपल्या लोकप्रतिनिधीला, जे तुमच्याकडे मतदान मागायला येणार आहेत. आणि मग आपल्या आजूबाजूला आपल्या सोसायटीत पाणी साचतंय, पाण्याचा निचरा होत नाही, ड्रेनेज लाईन तुंबलं जातंय, पाणी वेळेवरती येत नाही, या छोट्या छोट्या मूलभूत गोष्टी, कचऱ्याचं व्यवस्थापन होत नाही, हाही पाण्यासाठी अडकण्याचा प्रश्न आहे. हाही डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न, कचरा गोळा केला जातो कुठेतरी नेऊन टाकला जातोय, तोही तुंबला जातोय, हाही प्रश्न आहे. मग त्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च नागरिकांचेच केले जात आहेत. या सगळ्याच्या जाब विचारण्याची वेळ ह्या तुमच्या प्रश्नाने आणलेली आहे. आणि म्हणून मी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर जर असेल तर नागरिकांच्या नागरिकांनी जे आता मी प्रश्न उपस्थित केले हाच प्रश्न या प्रतिनिधीला विचारावा.
तसंच आजचा कार्यक्रमातला हा एक शेवटचा प्रश्न घेतोय, जो की नागरिक नागरिक भागातील नागरिक गृहनिर्माण सोसायट्यातून महापालिकेकडे तक्रार महापालिकेकडे तक्रारी का करत नाहीत? हा शेवटचा प्रश्न आहे आपल्या कार्यक्रमात.
आपल्याकडे काय होतं, कोर्टाच्या माध्यमातून लोकांना तक्रार निवारण समित्या किंवा तक्रार करण्यासाठी एक यंत्रणा उभी करा आधी अशा आदेश येतात आणि त्या दृष्टिकोनातून एक ग्रीव्हन्स पोर्टल तयार केलं जातं. पण ते ग्रीव्हन्स पोर्टलची जागृती, जनजागृती प्रशासनाच्या वतीनं केली जात नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की नागरिकांनी आपल्या विभागात, आपल्या परिसरात होणाऱ्या सामाजिक ज्या काही असुविधा आहेत, जे प्रश्न आहेत आपले, या प्रश्नाच्या जागरूक नागरिक म्हणून त्याच्या फोटोचं पुणे महानगरपालिकेच्या ग्रीव्हन्स पोर्टलवरती त्याच्या तक्रारी नोंदवल्या पाहिजेत आणि तात्काळ त्याच्यावरती कारवाई जर झाली नाही तर अशा प्रश्नाच्या अशा जबाबदार अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याची प्रयोजन कायद्याने दिलेले आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जसं म्हणलात की सोसायटींनी खऱ्या अर्थानं छोट्या छोट्या ज्या काही गृहनिर्माण संस्था आहेत या गृहनिर्माण संस्थांनी आपापल्या परिसरातली जर काळजी घेतली आणि प्रशासनाला धारेवर धरलं तर मला असं वाटतं की ही वेळ कुठल्याच नागरिकांवरती येणार नाही. आणि या लाईव्हच्या माध्यमातून शेवटचं मला एक दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत की आज तुम्ही जे लाईव्ह केलेलं आहे किंवा हा व्हिडिओ आपण ज्याची चर्चा आपण या पर्यावरण करतोय की स्मार्ट सिटीच्या नावाने पुणे शहरामध्ये थोडं पाऊस जरी पडला तर रस्त्यावर पाणी का येतंय? तर हे रस्त्यावरचं पाण्याचा प्रश्नच नाही, तर पुणे शहराच्या मूलभूत सुखसुविधांचा हा प्रश्न आहे, जीवन जगण्याच्या अधिकाराचा हा प्रश्न आहे, पर्यावरणाचं झालेली प्रशासनाने लावलेली वाट याचा प्रश्न आहे. नदी नाले पुणे शहरातले जे नैसर्गिक प्रवाह होते याची बदललेली परिस्थिती माझ्याकडे माहितीच्या अधिकारात दिलेल्या माहितीप्रमाणे विकसकांना त्या ठिकाणी इमारत उभी करण्यासाठी सत्तेचाळीस नाले चा प्रवाह बदलण्यासाठी परवानगी दिली. कायद्यामध्ये अशी कुठलीही परवानगी देण्याचा अधिकार पुणे महानगरपालिका प्रशासनाला आणि आयुक्ताला नसताना अशा परवानगी देण्यात आलेल्या आहेत. आणि याचमुळं पुणे शहर भविष्यात आता येणाऱ्या पावसामध्ये जलमय झालं तर ही जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची आहे, हेच मला यातून सांगायचं आहे.
आजच्या ज्या आजचा जो भाग होता या भागामध्ये थेट ठाम आणि स्पष्ट जे वक्ते विकासजी कुचेकर सर, ज्यांनी जे आता पाऊस झालेला आहे आणि हिंजवडीसारखं आपण या ठिकाणी इष्टी जाताना अर्धा सोशल मीडियावरती जाऊ आणि त्या अनुषंगाने एक आपण विषय तयार करून एक चर्चा, एक संवाद कट्टा या- यावरती स्मार्ट सिटीवरती थोडंसं बोललो. त्या कट्टा संवाद जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये सर आपले मी मनापासून आभार मानतो.
Thank you.
आणि कट्ट्यावरचा संवाद म्हणजे तुमचा आवाज, तुमचे प्रश्न आणि उत्तर शोधायचा हा आपला हक्क. पाहत राहा baramati live. मी baramati live संपादक अमित बगाडे, तसेच बारामती लाईव्हचे उपसंपादक चेतन कुचेकर सह या ठिकाणी मी रजा घेतो. धन्यवाद.